नमस्कार मैत्रिणींनो, Padmini's Kitchen या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, मी बनवलेत मेथीचे लाडू, एकदम सॉफ्ट आणि चवीला अप्रतिम असे, अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतायत किती छान आणि सॉफ्ट आहेत. आता थंडीचं सीझन सुरू झालेलं आहे आणि या सीझनमध्ये पाठदुखी, कंबरदुखी हे तर चालतंच. तर त्यासाठी आपण मस्त इथे पौष्टिक असे मेथीचे लाडू बनवले आहेत. तुम्ही बघू शकतायत, परत मी मोडून बांधण्याचा प्रयत्न करते तर सहज आपला लाडू वळला गेलेला आहे. छान तुपाचं प्रमाण, गुळाचं प्रमाण एकदम योग्य प्रमाणात घेतलेलं आहे. मस्त आणि टेस्टी असे अप्रतिम असे आपले लाडू तयार करूयात. चला तर मग आपण साहित्य घेऊया. तर मी इथे सगळं साहित्य घेतले आहेत. मी इथे अठरा वस्तू घेतलेल्या आहेत. मी इथे खोबरं घेतलेलं आहे. इथे मीडियम सा साईजवर आपण खिसून घेतलेलं आहे, एकदम मोठे मोठे काप नाही करायचे. तर इथे पाव किलो खोबरं घेतलेलं आहे मी. इथे मी तूप घेतलेलं आहे, तीनशे ग्राम तूप आहे. मी घरीच आत्ता ताजं केलेलं तूप आहे. आणि इथे खारीकची पावडर घेतलेली आहे, एकदम बारीक विकत्रीची पावडर मिळते ना, तीच घेतलेली आहे. घरी जर तुम्ही तयार करायला गेलात तर आपलं मिक्सरची प्लेट तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण डायरेक्ट विकत्रेच आणलं तर उत्तमच. तर हे मी पाव किलो घेतलेलं आहे, अडीचशे ग्रॅम खोबरं आणि खारीक समप्रमाणात घेतलेलं आहे मी, पाव पाव किलो, अडीचशे अडीचशे ग्राम. तर परत मी ते डिंक घेतलेलं आहे, शंभर ग्राम डिंक आहे. एकदम बारीक डिंक घ्यायचा, मोठे मोठे जर तुकडे असतील तर तुम्ही बारीक करून घेऊ शकता. आणि मी इथे घेतलेलं आहे काजू. काजू मी थोडेच घेतलेले आहेत. काजूनी जास्त वजन वाढण्याची शक्यता असते आणि उष्णही असतं, त्याच्यामुळे कमीच घेतलेत. इथं मी बदाम घेतलेले आहेत. बदाम तर किती पौष्टिक आहे तुम्हाला माहितीच आहे, लहान मुलांना ब्रेन पॉवरमध्ये एकदम मस्त. आणि मी इथे अक्रोड घेतलेले आहेत. बदाम आणि अक्रोड मी इथे दोनशे दोनशे ग्राम घेतलेले आहेत, समप्रमाणामध्ये घेतलेले आहेत दोन्हीही. आणि काजू कमी घेतलेत. आणि मी इथे घेतलेले आहे आळीव. हे आळीव मी घेतलेलं आहे, पंचवीस ग्राम आळीव घेतलेला आहे. आळीव खूप पौष्टिक असतो. आपले जर कंबर वगैरे दुखत असेल तर आळीव खायचा, खीर किंवा लाडूमध्ये टाकून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. मी इथं जवस घेतलेला आहे. जवळचे फायदे तर खूप आहेत. हे आपल्याला वजन कमी करायला मदत करतात, केस वाढीसाठी सुद्धा मदत करतात. तर मी पुढे तुम्हाला फायदे सांगतेच, पण हे मी घेतलेलं आहे पन्नास ग्राम जवस घेतलेला आहे. आणि इथं मी घेतलेले आहेत पांढरे तीळ, कोणी ह्याला हवरीसुद्धा बोलतात. तर मी इथे घेतलेले पंचवीस ते तीस ग्राम माझे तीळ आहेत. आणि मी इथे घेतलेलं आहे उडदाचं पीठ, डाळीचं पीठ घेतलेलं आहे. घरीच मी थोडीशी उडदाची डाळ भाजून घेतली आणि मिक्सरमधून छान बारीक वाटून घेतली. विकत्रचं अजिबात दळण वगैरे आणायची गरज नाही, आपल्या मिक्सरमध्ये छान तयार होते.
मिक्सरमधून काढून थोडीशी चाळणी चाळून घ्यायची, म्हणजे आपलं पीठ डाळीचं तयार. आणि मी इथे घेतलेली आहे खसखस. ही खसखस मी वीस ग्राम खसखस घेतलेली आहे. तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता किंवा एवढी घेतली तरी चालेल. आणि ही सुंठ पावडर घेतलेली आहे मी, एक पाच ते सात ग्राम सुंठ पावडर घ्यायची आपल्याला. आणि मी नंतर घेतलेलं आहे इथे मेथी. मेथी घे असते ना आपली, ती मी इथे रात्रभर तुपामध्ये बुडवून ठेवलेली होती. तर मी तुम्हाला इथे रेसिपी दाखवते त्याची. ही मी रात्री तयार केलेली आहेत. इथे मी मेथीदाणे घेतलेले आहेत, आपले वीस ते पंचवीस ग्राम मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाण्याचे फायदे तर भरपूर आहेत नाही का. मेथीदाण्यामध्ये पोषक तत्व भरपूर आहेत. मेथीदाण्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने फार खूपच गुणकारी आहे माहिती आहे का. मेथीदाण्यामध्ये सोडियम, पोटॅशियम, फायबर, लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन सी सुद्धा भरपूर आहे. मेथीदाण्यामुळे आपल्या केसवाढीसुद्धा मदत होते. तर आपण याचे गुणधर्म याच्यात काय आहे ते तर बघितलेच आहेत. तर आपण मेथीदाणे छान पॅनवर थोडेसे भाजून घेऊया. जास्त पण मेथीत भाजायचे नाही. जर जास्त प्रमाणामध्ये जर आपण मेथी तर भाजल्या तर त्याचा कडूपणा जास्त उतरतो आणि आपले मेथीचे लाडू खूपच कडू होतील. ही टिप तुम्ही लक्षात ठेवा. जस्ट थोडंसं गरम करायचं आहे आपल्याला मेथी, जास्त एकदम लाल होईपर्यंत नाही. जस्ट थोडीशी एक ते दोन ते मिनटं परतून घ्यायची आणि आपण हे आता काढून घेऊयात. तर एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये आपण मेथीदाणे काढून घ्यायचे आणि छान थंड होईपर्यंत थोडंसं एक दोन मिनटं वाट बघायची आणि छोटं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपण याची पावडर तयार करून घेणार आहोत. तर मी याची पावडर करून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच कमेंट करा आणि लाईकसुद्धा होऊन जाऊ द्या. तर हे बघा, या प्रकारे छान पावडर आपली तयार झालेली आहे. मी एका वाटेत काढून घेते. आणि अजून एक टिप, जर लाडू कमी कडू पाहिजे असतील तर ही टिप आहे. मी इथे तूप घेतलेले आहे, साजूक तूप तीनशे ग्राम घेतलं होतं ना, तेच मी जस्ट गरम गरमच आहे, आत्ताच मी तूप केलेलं आहे, ताजं तूप आहे. आणि मी इथे चार चमचे तूप घेणार आहे. हे छान आपण मिक्स करून घेऊयात. तुपाऐवजी तुम्ही दूध टाकलं तरी चालेल, पण दूध टाकलं तर जास्त दिवस लाडू आपले मेथीचे लाडू टिकणार नाहीत, त्यामुळे तुम्ही तूपच घ्या.
तर छान आपण हे मिक्स करून घेऊ घेतलेलं आहे. तर हे आपण असंच रात्रभर आपण झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून आपले मेथीचे लाडू कमी कडू होतील आणि छान चव लागेल. तर पुढचं मी साहित्य घेतलेलं आहे. एक मी इथे जायफळ घेतलेली आहे, एक अख्खं नाही टाकायचं आपल्याला, थोडंच टाकायचं आहे. आणि इथे मी घेतलेल्या आहेत बिया, ह्या भोपळ्याच्या बिया आहेत आणि या व्हाईट कलरच्या टरबुजाच्या बिया आहेत. तर ह्या मी टरबुजाच्या बिया वीस ग्राम घेतलेल्या आहेत आणि भोपळ्याच्या बिया मी इथे तीस ग्राम घेतलेल्या आहेत आणि एक जायफळ. तर चला मग आता हे सगळं साहित्य आपण बघून झालं आहे, तर पुढची कृती करायला घेऊयात. तर मी ते गॅस पेटून घेते, एक कढई ठेवली मी, त्याच्यामध्येच आपण खोबरं आपलं छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना तूप टाकायची गरज नाही, असंच आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. छान खरपूस होईपर्यंत आपण खोबरं भाजून घेणार आहोत. तर मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू आठवणीने तुम्ही मैत्रिणी करा. तुम्हाला माहितीच आहे खोबऱ्यामध्ये किती गुणधर्म असतात. सुकं खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात लोहाचं प्रमाण असतं मैत्रिणींनो, त्यामुळे रक्तातील आयर्न वाढायला मदत होते. तर इथे आपण छान खोबरं परतून घेतलेलं आहे, हे बघ तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो. आणि मीडियम फ्लेमवर आपण भाजून घ्यायचं आहे, एकदम मोठासुद्धा गॅस करायचा नाही आणि कमीसुद्धा नाही, कंटिन्यू हलवत राहायचं. हे बघा छान आपलं लालसर परतून झालेलं आहे. तर मी इथे एक मोठी परात घेते, त्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं परतून घेतलेलं काढून घेऊयात. आणि त्याच कढईमध्ये मी आता तूप घेते, त्याच्यामध्ये मी एक दोन चमचे तूप टाकून घेते. हे गरम झालं की आता आपण याच्याचमध्ये टाकून घेणार आहोत आपले बदाम. बदाम तूप अजिबात शोषून घेत नाहीत, त्याच्यामध्ये सुद्धा ऑलरेडी बदामामध्ये तेल असतं. जस्ट थोडंसं तू तूप टाकून आपण परतून घेणार आहोत. बदामामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि आता थंडी असल्यामुळे सर्दी, ताप, खोकला तर चालूच राहील, त्यामुळे तुम्ही आवर्जून हे लाडू करा आणि मुलांना खायला द्या. मुलांना खूप हे बदाम आवडतील. तर बोलत बोलत आपले छान बदाम परतून झालेले आहेत आणि आपण याच्याचमध्ये आपण टाकून देऊयात आता अक्रोड. अक्रोडसुद्धा टाकून टाकून आपण छान परतून घेणार आहोत. तूप टाकायची अजिबात गरज नाही, याच तुपामध्ये छान आपलं परतून होईल. बदाम आणि अक्रोड ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले ना तर लाडू टिकण्यामध्ये जास्त मदत होते. तर आपण याच्याचमध्ये काजूचे कापसुद्धा टाकून घेऊयात आणि एक दोन ते तीन मिनटं छान याला परतवून घ्यायचे, म्हणजे खातानासुद्धा क्रिस्पी छान लागेल आणि आपले लाडू जास्त दिवस टिकतील. तर हे छान आपण दोन मिनटं परतवून घेऊयात.
बदाम जास्त टाकायचे, अक्रोड जास्त टाकायचं, पण काजू कमी प्रमाणातच टाकायचे. काजूमुळे काय होतं, ते जास्त उष्ण असतात आणि कफ वर्धक असतात. कफ जास्त वाढू शकतो लाडूमुळे आणि वजनसुद्धा वाढण्यात काजू मदत करतात. त्यामुळे मी ते काजू कमी प्रमाणात वाढ टाकलेले आहेत. छान आपण हे मीडियम फ्लेवर परतून घेणार आहोत. हे आपले झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान गुलाबी रंग आलेले आहेत काजूला, पूर्ण ड्रायफ्रूटला आपल्या. तर त्याच्यामुळे मी हे छान आता काढून घेते. तुम्ही बघू शकता तूप आपलं जसं तसं आहे, फक्त आपले ड्रायफ्रूट छान परतून घेतलेत. तर आता हे मी काढून घेते, प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि छान थंड व्हायला आपण ठेवूया. तोपर्यंत आपण गॅसवर दुसरे पदार्थ भाजून घेऊया. मी याच्यामध्ये परत एक चमचा तूप टाकलेला आहे आणि त्याच्याचमध्ये आपण ज्या आपण भोपळ्याच्या आणि टरबूजाच्या बिया घेतल्या होत्या ना, त्या आपण याच्यामध्ये आता टाकून घेऊयात. या बियासुद्धा आपलं काम खूप छान प्रकारे करतात. याच्यामुळे आपल्याला मुलांना आपल्याला ब्रेन पॉवरमध्ये मदत होते. सगळे ड्रायफ्रूट्स ब्रेनसाठी खूप चांगले असतात. हे सुद्धा आपण मीडियम साईजवर परतवून घेणार आहोत. जास्त गॅस वाढवायचा नाही आणि एकदम कमीही नाही करायचा. हे झालेले आहेत, आता आपण छान प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे सगळं आपण थंड करायला एक वेगवेगळं प्लेटमध्ये काढून ठेवायचं, म्हणजे आपल्याला मिक्सरमधून काढायला मदत होईल. एकत्र करायचं नाही, कारण कोणत्या वस्तू लहान आहेत कोणत्या मोठ्या आहेत, आपण वेगवेगळंच काढून घेऊयात. आणि आता त्याच कढईमध्ये मी इथे भाजून घेणार आहे आपले जवस घेतलेले आहेत मी इथे. जवससुद्धा छान आपण परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, जवसामध्ये खूप छान अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे कॅन्सर, डायबिटीज आणि हा हार्टचा जर प्रॉब्लेम असेल तर तो कमी होतो. आणि प्रोटीन, व्हिटॅमिन बी सिक्स असते, त्याच्यामुळे हे खूप चांगलं आहे. तुम्ही भरपूर प्रमाणात खा आणि ब्रेन पॉवरसुद्धा याने वाढते. आता तुम्ही बघू शकतात मी भाजतच आहे तर हे तडतडतंय. तुम्हाला माहिती आहे का, तीळ, जवस, अळीव हे भाजताना तडतडतात, त्यामुळे एक प्लेट ठेवायची आणि मीडियम फ्लेवर परतून घ्यायचं. हे सुद्धा मी परतून झालंय, काढून घेतलेलं आहे. आणि त्याच कढईमध्ये मी आपले आळीवसुद्धा परतून घेते. आळीवसुद्धा मीडियम फ्लेमवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आळीव तर आपल्या शरीरासाठी मेन म्हणजे कमरेसाठी खूप चांगलं आहे मैत्रिणी. याच्यामध्ये आयर्न आहे, कमरेसाठी तर चांगलं आहेच आहे, त्या त्याचबरोबर केसांसाठी सुद्धा आळीव खूप प्रमाणात फायदेशीर आहे. आपली त्वचा चांगली ठेवते आणि हृदयरोग असणाऱ्यांसाठी तर हे खूप खूप फायदेशीर आहे. ह्याची खीरसुद्धा करतात, फक्त आळीवाचे सुद्धा लाडू असतात. आणि आपण याच्यामध्ये सुद्धा थोडंसं आळीव डिंकाच्या लाडूमध्ये ॲड केलेलं आहे. तर मी ते हे सुद्धा परतून झाले, काढून घेतलेलं आहे. त्याच्याचमध्ये मी आता तीळ टाकून घेते.
तर छान आपण हे सुद्धा मीडियम फ्लेमवर टाकून घेणार आहोत. तिळाचं वैशिष्ट्य तर कोरड्या खोकल्यांच्यावर खूप आहे. जर तुम्हाला कोरडा खोकला असेल ना तर थोडेसे तीळ चावून खायचे, त्याने खूप आराम मिळतो. आपल्या हाडांसाठी खूप फायदेशीर आहे आणि अँटीऑक्सिडंट आहेच त्याच्यामध्ये. कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्यास मदत करते. तिळामध्ये अनेक घटक आढळतात, ते तणाव असेल आपल्याला तर ते तणावसुद्धा आपलं कमी करतात आणि थंडीमध्ये ह्याच्यामध्ये उष्ण असल्यामुळे थंडीमध्ये खूप फायदेशीर आहेत. तर हे सुद्धा छान परतून झालेत, मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि परत मी याच्यामध्ये तूप ॲड करते. मी याच्यामध्ये तीन ते चार चमचे तूप टाकलेलं आहे आणि याच्याचमध्ये मी आपण जी खारीक पावडर घेतली आहे ना ती आपण त्याच्यामध्ये टाकून छान मीडियम फ्लेवर खारीकसुद्धा आपण परतून घेणार आहोत. खारीकची पावडर, खारीक खाल्ल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारण्यास खूप मदत करते. याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप चांगलं भरपूर आहे, त्याच्यामुळे पचनक्रियासुद्धा आपली सुधारण्यास मदत होते. हे छान परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मैत्रिणी, आधी सुकं सुकं वाटत होतं पण आता छान परतून घेतल्यामुळे याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. अजिबात फ्लेम मोठी करायची नाही, बरोबर मीडियम फ्लेमवर आपण हे छान परतून घ्यायचं आहे. हे बघ मैत्रिणी, या प्रकारे आपले छान पावडर खारीक पावडर आपली परतून झालेली आहे. तर मी एका प्लेटमध्ये ही सगळी खारीक पावडर काढून घेते. आपण खारीक पावडर मिक्सरमधून काढणार नाही, ऑलरेडी पावडर आहे, त्यामुळे एका मोठ्या प्लेटमध्येच आपण खारीक पावडर काढून घेणार आहोत. त्याच पॅनमध्ये मी पाच ते सहा चमचे तूप टाकून घेणार आहोत. आपण आता तळणार आहोत डिंक, त्यामुळे एकदम जास्त पण तूप टाकायचं नाही, थोडं थोडं तूप टाकून थोडं थोडं डिंक आपण परतवून घेणार आहोत. हे बघा, मी घेतलेला डिंक एकदम छोटा छोटा आणि चांगला आहे. असंच भेटलं मार्केटमध्ये तुम्हाला तर उत्तमच, पण जर मोठे खडे जर भेटले तर दगडाने थोडेसे आधी वरवंट्याने थोडेसे फोडून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे, म्हणजे डिंक आतपर्यंत छान फुलला जातो. जर डिंक छान फुलला नाही, तळला गेला नाही तर दाताला चिटकू शकतो आणि दात खराब होऊ शकतात आपले. त्यामुळे दाताचा जर प्रॉब्लेम होऊ नये म्हणून जर वाटत असेल तर छान डिंक बारीक आपण घ्यायचा आणि तो छान या प्रकारे फुलला की आपण काढून घेणार आहोत. सगळा डिंक आपण काढून घेऊयात आणि असंच थोडं थोडं तूप ॲड करून सगळा डिंक आपण तळून घेणार आहोत आणि एका प्लेटमध्ये आपण वाटीमध्ये थंड करायला ठेवूयात. आणि मी इथे घेतलेले आहेत मखाणा. मग अशी मी पूर्ण साहित्यामध्ये मखाणा दाखवला नाही कारण भरपूर साहित्य होतं, तर मखाणा मी साईडला ठेवला होता. तर मी आत्ता मखाणा घेऊन आपण छान परतवून घेऊयात.
मखाणामध्ये तूप टाकायची गरज नाही, हे असेच छान परतून घेऊयात. मखाणामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम भरपूर प्रमाणात आहे. आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते, थकवा कमी होतो. तर हे बघा, या प्रकारे मी छान आपला मखाना फ्राय करून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असं छान क्रिस्पी झाला की आपण मखाना एका डब्यामध्ये, वाटीमध्ये काढून घेऊयात, थंड करून घेऊयात. आणि त्याच्याचमध्ये मी परत तूप ॲड करते, एक दोन चमचे तूप ॲड करायचं आणि याच्यामध्ये आपण उडदाच्या डाळीचं पीठ घालून घेणार आहोत. जर तुम्हाला जर उडीद आवडत नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. गव्हाचं पिठाने सुद्धा छान बँडिंग येतं, याने आपल्या लाडू वळायला मदत होतेच आणि उडदाचे लाडू खायला सुद्धा चांगले आहेत. चव तर याची अप्रतिम लागतेच आणि ह्याचे फायदेसुद्धा भरपूर आहेत मैत्रिणींनो. उडदाच्या डाळीचा प्रभाव गरम असतो थंडीमध्ये, त्यामुळे हिवाळ्यात थंड उडदाचे लाडू खाण्याची परंपरा आहे. उडदाचे लाडू महिलांनी तर आवर्जून खावे मैत्रिणींनो. हार्मोन्स संतुलित करते, प्रजनन अवयवांना बळकट देते, त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून हे उडदाचे लाडू करून खा. हे महिलांसाठी तर चांगले आहेतच, पुरुषांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. हे आयुर्वेदात सुद्धा सांगितले, तर तुम्ही नक्की करून खा. ते बघा छान असं लालसर होईपर्यंत मी इथे उडदाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. तर त्याच कढईमध्ये मी खसखससुद्धा काढून घेते. खसखस खूप फायदेशीर आहे, सगळंच फायदेशीर आहे. थंडीमध्ये एवढं औषधी गुणधर्म आहेत ना सगळ्याच वस्तूमध्ये भरपूर. हे बघा मी ते सगळं आता भाजून छान थंड करून घेतलेलं आहे. तर हे आपण साईडला ठेवून देऊयात आणि हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. सगळ्यात आधी आपण खोबरं थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात टाकून छान फिरवून घेणार आहोत. एकदम बारीक नाही करायचं आणि एकदम मोठंही नाही. तुम्ही जर हे बारीक खिसून घेतलं तरी चालेल. मी इथे थोडं थोडं मिक्सरमधून सुद्धा फिरवून घेते, कारण शुभ्रा लहान आहे, तिला जास्त चावण्यात प्रॉब्लेम होऊ नये, तिने आवडीने खावे म्हणून मी मिक्सरमधून काढून टाकत आहे. तुम्ही खिसून टाकलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. तर आपण हे छान सगळं काढून घेऊयात. खोबरं सगळं आपण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, एक थांबून थांबून फिरवायचं. तर आपण खोबरं झालेलं आहे, तर आता आपण ड्रायफ्रूटसुद्धा मिक्सरमधून काढून घेऊयात. दोन बॅचेस करूया आपण, एकदम भरपूर व्हायला नको. तर बघा ड्रायफ्रूटसुद्धा मी असे आपले एक शेंगदाण्याचं कूट आपण भरड करतो ना, त्याच पद्धतीने आपण याची ड्रायफ्रूटची सुद्धा भरड करून लाडवामध्ये टाकून देऊयात. ते राहिलेलं आहे ते सुद्धा आपण बारीक करून घेतलेलं आहे. याच्याचमध्ये मी तीळ टाकून घेते, जवस टाकते आणि जो आळीव होता तो सुद्धा आपण तिन्ही याच्यामध्ये टाकून छान मिक्सरमधून काढून घेणार आहोत. याची आपण एकदम बारीक पावडर करून घेणार आहोत. मिक्सर एकदम फुल स्पीडवर टाकायचं नाही, एकदम थांबून थांबून आपण करून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे आपण पावडर करून घेणार आहोत. एकदम रवाळ आपण टेक्स्चर याचं ठेवलेलं आहे आणि हे सुद्धा आपण एकत्र करून घेऊयात. अशी मोठी परात किंवा कढई वगैरे काही असेल त्याच्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला नंतर लाडू वळायला सोपं जाईल. तर मी याच्यात टाकून घेते जी आपण खसखस परतून घेतली होती ना ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि जे आपण टरबुजाच्या आणि भोपळ्याच्या बिया घेतल्या होत्या त्यासुद्धा आपण मिक्सरमधून काढून घेऊयात. हे बघा, थंडी असल्यामुळे लगेच आपलं जे तूप आहे ना ते घट्ट होऊन बसतं. तर हे बघा, या पद्धतीने मी छान पावडर करून घेतलेली आहे या प्रकारे. तर ही सुद्धा पावडर आपण टाकून घेऊयात. इथे तुम्हाला पिस्ता टाकायचा असेल तर पिस्तासुद्धा टाकू शकता, पण मी पिस्ता घेतलेला नाही आहे आणि मनुकेसुद्धा घेतलेले नाही आहेत. तुम्हाला आवडत असेल ते सुद्धा घेतले तरी चालतील. तर मी इथे आपण डिंक जो तळून ठेवला होता ना तो घेऊयात. तुम्ही असाच थोडासा हाताने क्रश करून किंवा वाटीने क्रश करून टाकला तरी चालेल, पण मी थोडासा मिक्सरवर फिरवून घेते. मिक्सर थांबून थांबून थोडासा आबडधोबड आपण हे वाटून घेणार आहोत या पद्धतीने. अख्खा जरी टाकला असाच तुम्ही तरी चालेल, एकदम छान लागतो, पण लहान मुलं काढून टाकतील, त्यामुळे मी थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेते. आणि सगळ्यात लास्टला आपण मखाणे मिक्सरमधून काढून घेऊयात. मखाणेसुद्धा एका वेळेस सगळे टाकून घेऊयात आणि याची पावडर करून घेऊयात. हे सहज एक दोन मिनिटामध्ये आपण मिक्सरमधून होतात काढून. हे बघा, छान पावडर तयार झालेली आहे. ही सुद्धा आपण सगळीच्या सगळी आपण पावडर याच्याचमध्ये टाकून घेणार आहोत. हे बघा, सगळं भांडं आपण पुसून घेऊयात, किती क्लीन निघून गेलेलं आहे. तर हे बघा, सगळं साहित्य मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे छान आता एकदा आपण हलवून घेऊया, मिक्स करून घेऊयात. छान मिक्स करून घेऊया, एकजीव झालं पाहिजे. त्याच्या त्याच्या आधी मी याच्यामध्ये आपले राहिलेले पदार्थ टाकून घेते. मी याच्यामध्ये सुंठ पावडर टाकून घेते. परत तेवढीच मी इथे विलायची पावडर घेतली, विलायची पावडर टाकायची. आणि मी इथे जायफळ घेतले ते आपण थोड्या वेळाने टाकूया. त्याच्या आधी मी इथे घे टाकून घेते मेथी दाणे जे आपण रात्रभर भिजत ठेवले होते तुपामध्ये, ते आपण टाकून घेऊयात. ही टिप तुम्ही मैत्रिणींना नक्की फॉलो करा. तुपामध्ये जर रात्रभर आपण मेथी भिजून ठेवलं तर अजिबात कडू लाडू होत नाहीत. तर चमच्याने मिक्स करण्यापेक्षा मी हातानेच मिक्स करून घेते. छान हातावर चोळून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त अजिबात कशाचे गाठी वगैरे झालेले नाही आहेत. आपण मिक्स करून घेऊयात, हळूहळू मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये परत अजून आपण तूप घालणार आहोत, गूळ पण घालायचा बाकी आहे. तरीसुद्धा तुम्ही मैत्रिणी बघू शकतात किती सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे आपलं मिश्रण. हे बघा, मी जर वळायला घेतलं तर लगेच याचा लाडू तयार होतोय. अजून ह्याच्यामध्ये आपण तूप आणि गूळ टाकलेला नाही आहे तरीसुद्धा.
सहज लाडू वळला जातोय. तर मी याच्यामध्ये आता थोडंसं तूप टाकून घेते. कढईमध्ये आपण गरम करून घेणार आहोत. एवढं मी ठेवलेलं आहे, सगळं टाकायचं नाही. जर लागलं तर आपण परत गरम करून ॲड करूयात, पण सध्या थोडंसं ठीक आहे. हे तूप छान गरम झालं की याच्यामध्येच आपण टाकून घेऊयात गूळ. मी इथे गूळ चारशे ते साडेचारशे ग्राम घेतलेला आहे. गोडी व्यवस्थित आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजून गूळ ॲड केला तरी चालू शकतो, काहीच हरकत नाही. याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. जर तुम्ही पाणी घातलं तर जास्त दिवस आपले लाडू टिकत नाहीत. तूप आणि गुळामध्येच हे छान आपण गूळ वितळून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचं आहे, अजिबात त्याची चाचणी वगैरे करायची नाही आहे. जर तुम्ही चाचणी करायला गेला तर आपले लाडू कडक होतील. अजिबात आपल्याला चाचणी नाही करायची आहे, फक्त गूळ वितळूनच घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय तूप वेगळं आणि गूळ वेगळं झालेलं आहे आणि आपला गूळ छान सगळं वितळलेला आहे. तर आपण एक दोन मिनटे याला होऊ देऊयात आणि आपण हे टाकून घेऊयात. नाही बघा मैत्रिणी, झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि आपण जे खारकीची वगैरे सगळी पावडर भरून ठेवली होती त्याच्याचमध्ये आपण सगळा गूळ टाकून घेऊयात. हे बघा, अजिबात पाण्याची वगैरे गरज नाही. पाणी टाकलं तर आपले जास्त दिवस लाडू टिकत नाहीत. तर सगळं टाकून घेऊयात. हे खूप आता गरम आहे, त्याच्यामुळे मी चमच्यानेच छान परतवून घेते, हलवून घेते. याला लगेच हात लावायचा नाही, नाहीतर चटका लागेल. तर मी चमच्यानेच हलवून घेते, परतून घेते सगळंच. तुम्ही गुळाऐवजी जर साखर टाकली, साखरची पावडर, तरी काहीच हरकत नाही, पण तुपाचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल. पण साखरेपेक्षा गूळ चांगलाच नाही का. थंडीमध्ये गूळ उष्ण असतो, गरम असतो, त्याच्यामुळे आवर्जून थंडीमध्ये गूळ खावा. तर आपण चमच्यानी काढून घेऊया, चमचा साईडला काढून ठेवूयात. हे आता हात लावू इतपत थंड आहे, तर त्याच्याचमध्ये आपण या स्टेजला टाकून घेऊयात जायफळ. खिसून जायफळ टाकायचं, एकदम ताजं, छान वास येतो आणि चवसुद्धा छान येते. जायफळीमध्ये सुद्धा खूप गुणधर्म आहेत मैत्रिणींनो, आणि झोप छान लागते आणि ब्रेन पॉवरसाठी उपयोगी आहे जायफळसुद्धा. तर आपण हे छान मिक्स करून घेऊयात. आता आपण मिक्स करून छान घेऊयात. दोन्ही हाताने मिक्स करायचं म्हणजे गोडी सगळीकडं इक्वली होऊन जाईल. तर आता हे मिक्स झालेलं आहे, तर आपण आता लाडू वळायला घेऊयात. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, किती सोप्या पद्धतीने आपण वाळ आपला लाडू वळ वळतोय. त्याच्यामध्ये तुपाचं प्रमाण एकदम बरोबर झालेलं आहे, मस्त एकदम छान आणि लगेच आपला लाडू वळला गेला आहे, छान गोल झालेला आहे. तर आता आपण छोटा किंवा मोठा साईज आपल्यानुसार आपण याचे लाडू वळून घेऊयात. मी तुम्हाला दुसरा लाडूसुद्धा वळून दाखवते. हे बघा किती सहज आपला लाडू वळला गेला आहे मैत्रिणींनो, मस्त अप्रतिम असे आपले लाडू दिसायला मस्त. अठरा औषधांनी आपला हे लाडू तयार झालेला आहे मस्त. या प्रकारेच आपण छान सगळे लाडू तयार करून घेऊयात. लास्ट लाडूपर्यंत सुद्धा छान वळला जातो मैत्रिणींनो. तर चला, तर मी इथे सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. अप्रतिम असे आपले लाडू तयार झालेले आहेत मस्त. आणि बघा एवढं तूप आपलं उरलेलं आहे तीनशे ग्रामपैकी. आणि तुम्ही बघू शकतात मी घरीच तूप कडवलं आहे आणि एकदम ताजं तूप आहे. रात्रीच कडवलं, लगेच मेथ्या भिजत घातल्या आणि लाडू करून एवढं तूप आपलं उरलेलं आहे. तर हे बघा छान मस्त असे लाडू तयार झाला आहे. मी तुम्हाला फोडून दाखवते. वा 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 वा, मस्त हा लाडू आपला तयार झालेला आहे मैत्रिणींनो. तुम्ही बघू शकताय तुपाचं प्रमाण, गूळ एकदम सगळं औषधी गुण त्यांनी आपले लाडू छान तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात मी तोडला आणि लगेच तो वळायला घेते तर सहज आपला लाडू वळला जातोय. तर अप्रतिमच आपले लाडू झालेले आहेत. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा मैत्रिणींनो आणि कमेंट करून मला नक्की कळवा कसे झाले आहेत. तर एवढ्या साहित्यामध्ये आपण बघूयात की आपले लाडू किती किलो तयार झालेले आहेत. मी सगळं पाव पाव वीस पंचवीस ग्राम सांगितले, तर आपण याचे मोजून बघूयात. ती प्लेट सेम आहे, प्लेटचं वजन मी मायनस करते, दोनशे चौदा झालेलं आहे, ते आपण मायनस करूयात आणि आपण ही प्लेटसह वजन बघूयात. हे बघा मैत्रिणींनो, बरोबर आपलं दोन किलो झालं आहे. याच्यामधले थोडंसं वीस पंचवीस ग्राम चव बघण्यामध्ये गेलं आहे. इथे शुभ्रा शौर्य दोघं आहेत, तर त्यांनी थोडी थोडी चव बघितलेली आहे. एक लाडू खाल्ला आहे अर्धा अर्धा, तर बरोबर दोन किलोचे लाडू आपले तयार झालेले आहेत. तर कमेंट करा, लाईक करा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. नमस्कार.